Chhindwara महाराष्ट्र आणि मध्यप्रदेशच्या बॉर्डरवर असलेला मध्यप्रदेशमधला जिल्हा. या छिंदवाडामध्ये मागच्या महिनाभरापासून भीतीची एक लाट आहे. प्रत्येक आईबाप आपल्या मुलाकडे, मुलीकडे डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवतोय. आपलं लेकरू काय खातंय, काय पितंय, त्याला कसला त्रास होत नाहीये ना, प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली जाते. जशी परिस्थिती छिंदवाडामध्ये आहे तशीच नागपूरच्या काही भागांमध्ये सुद्धा आहे. कारण एकमेकांना लागूनच असलेल्या या दोन जिल्ह्यांमध्ये मागच्या महिनाभरात चौदा लहान मुलांचा मृत्यू झालाय. कुणी तीन वर्षांचं होतं, कुणी सहा, कुणी आठ, तर कुणी चौदा किंवा पंधरा. पण ही चौदा जण पंधरा वर्षांच्या आतलीच मुलं मुली. गंभीर गोष्ट ही आहे की या मुलांना प्रचंड ताप आल्यानं हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं. त्यानंतर त्यांची किडनी फेल झाली आणि पुढच्या काही दिवसात त्यांचा मृत्यू झाला. साहजिकच नागपूर असो की Chhindwara, दोन्ही जिल्ह्यांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं. या मुलांना नक्की काय झालं होतं याबद्दल आता वेगवेगळ्या शंका विचारल्या जात आहेत. काही आजारांची नावं समोर येत आहेत, तर छिंदवाडामध्ये दोन कफ सिरप सुद्धा बॅन करण्यात आलेत. पण या मुलांसोबत नेमकं घडलं काय, त्यांना कुठला आजार झाल्याच्या शंका आहेत, डॉक्टरांनी नेमका काय सल्ला दिलाय, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात नेमकं झालंय काय. तर नागपूर आणि Chhindwara या दोन्ही जिल्ह्यांमधल्या डॉक्टर्सनं दिलेल्या माहितीनुसार ही मुलं हॉस्पिटलमध्ये दाखल झाली तेव्हा त्यांना हाय फीवर म्हणजेच जास्त ताप होता. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यावर काही जणांची प्रकृती पुढच्या चोवीस तासातच प्रचंड खालावली. काही जणांना अस्वस्थ वाटायला लागलं. हा सगळा प्रकार फक्त तापापुरताच मर्यादित राहिला नाही, कारण याचा फटका मुलांच्या किडनीवर झाला. या आजारामुळे मुलांच्या किडनीनं काम करणंच थांबवलं. त्यांना लघवीला होत नव्हती, किडनी फेल झाली होती. फक्त काही तासांमध्ये या मुलांची प्रकृती एवढी गंभीर झाली की पंधरा वर्षाखालच्या या मुलामुलींपैकी काही जणांना डायलिसिसवर ठेवावं लागलं, तर काही जणांना व्हेंटिलेटर सपोर्ट द्यावा लागला. डॉक्टरांनी प्रयत्नांची शर्थ केली, पण या मुलांना वाचवण्यात यश आलं नाही. काही जणांची तब्येत लागलीच ढासळली, तर काही जणांना आठवडाभर उपचार देऊन सुद्धा वाचवता आलं नाही. आता काही प्रश्न साहजिकच होते. या मुलांना हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं तेव्हा त्यांना प्रचंड ताप होता आणि त्यानंतर त्यांची थेट किडनीच फेल झाली आणि त्यातून मात्र त्यांना रिकव्हर करता आलं नाही. त्यामुळे हा सगळा प्रकार डोक्यात ताप गेल्यानं झालाय का, कुठला व्हायरस आहे का, की हे कशामुळे झालेलं इन्फेक्शन आहे, असे प्रश्न विचारले जाऊ लागले. पण या सगळ्या मुलांची ब्लड टेस्ट झाली तेव्हा त्यांना कोणतंही व्हायरल इन्फेक्शन झालं नव्हतं. हा इम्युनिटीवर कुठल्याही बॅक्टेरियाने केलेला हल्ला सुद्धा नव्हता हे समोर आलं. थोडक्यात मेंदूत ताप जाण्याची जी सामान्य कारणं असतात ती कारणं या केसेसमध्ये नव्हती. हे काहीतरी वेगळं होतं आणि यामुळेच भीती आणखीन वाढली. मग या प्रकरणात दुसरा प्रश्न विचारण्यात आला की हे सगळं कुठल्या साथीच्या आजारामुळे होतंय का? कारण छिंदवाडामधल्या परासिया ब्लॉक या भागातल्या सहा मुलांना हा आजार झाला होता. त्यांनाही ताप आला म्हणून हॉस्पिटलमध्ये नेलं होतं आणि आधी किडनी फेल होणं, त्यानंतर तब्येत प्रचंड खालावणं यामुळे त्यांचा मृत्यू झाला होता. त्यात दुर्दैवी गोष्ट ही होती की सहा ही मुलं मुली तीन ते दहा वर्ष इतक्या कमी वयोगटातली होती. हा प्रकार घडल्यानंतर या परासिया ब्लॉक भागाला हाय अलर्ट झोन घोषित करण्यात आलं.
या परासिया भागातल्या मृत्यू झालेल्या सहा मुलांबद्दल डॉक्टरांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली की यातल्या तीन जणांचा मृत्यू हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यावर पुढच्या चोवीस तासांमध्येच झाला, तर इतर तिघांचं डायलिसिस करण्यात आलं, त्यांना व्हेंटिलेटर सपोर्टसुद्धा देण्यात आला, पण आठवडाभर उपचार झाल्यावर त्यांचाही मृत्यू झाला. या सहाही जणांना आधी ताप आला, मग किडनी फेल होऊन त्यांना लघवी होणं बंद झालं. सी एस एफ टेस्टमध्ये यांना कुठलंही इन्फेक्शन झालं नसल्याचं समोर आलंय. अशीच लक्षणं असणारी काही मुलं अजूनही ॲडमिट आहेत. या मुलांच्या पालकांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार यातल्या काही मुलांना सुरुवातीला ताप आला, त्यानंतर जवळच्याच डॉक्टरकडून औषध घेतल्यानंतर त्यांना बरं वाटायला लागलं, पण काही दिवसांनी पुन्हा ताप आला जो उतरायचं नाव घेत नव्हता. त्यामुळे त्यांना नागपूरच्या हॉस्पिटलमध्ये रेफर करण्यात आलं. तिथे उपचारासाठी कुणाला तीन लाख, कुणाला आठ लाख रुपये असा खर्च आला. काही जणांनी आपली रिक्षा, दागिने सगळं विकून मुलांचे उपचार केले, पण तरीही या मुलांचे प्राण वाचू शकले नाही. या सगळ्यात काही लोकांनी परासिया भागात दूषित पाण्याचा प्रश्न अनेक महिन्यांपासून आहे याबद्दलची तक्रार वारंवार करून सुद्धा यावर काहीच कारवाई होत नाही अशी भूमिका घेतली. त्यामुळे या मुलांना दूषित पाण्यामुळे किडनी इन्फेक्शन झालं का अशी शंका विचारली जात होती. पण आत्तापर्यंत केलेल्या तपासण्यांमधून तरी हे सगळं दूषित पाण्यामुळे झाल्याचं स्पष्ट झालेलं नाही. पण सातत्यानं रुग्णांची संख्या वाढत असल्यानं इथं तपासणी पथकं रवाना करण्यात आली. ज्या मुलांमध्ये लक्षणं दिसत आहेत त्यांना ट्रॅक करण्यात आलं, पण तरीही काही प्रमाणात रुग्णसंख्या वाढत होती. नागपूरमध्ये रुग्ण आढळले, त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातही एका मुलाला असाच त्रास झाला. सोबतच काही मुलांना अशीच लक्षणं दिसली, पण त्यांचा आजार गंभीर नसल्याचं स्पष्ट झालं. आता प्रश्न उरतात की हा आजार होतोय कशामुळे आणि हा आजार नेमका आहे काय? तर अद्याप नेमकं कारण समजलं नसलं तरी या सगळ्या मुलांवर ए ई एसचं संशयित रुग्ण म्हणून उपचार झाले. Acute Encephalitis Syndrome हा आजार या मुलांना झाल्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. आता ए ई एस हा एक सिंगल आजार नसतो, तर यात शरीरामध्ये वेगवेगळ्या कंडिशन्स निर्माण होतात, ज्यामुळे मेंदूला सूज येऊ शकते किंवा मेंदूची आग होऊ शकते. भारतात ए ई एस होण्याच्या प्रमुख कारणांपैकी एक कारण जॅपनीज इन्सेफलायटिस आहे. हा एक व्हायरल आजार आहे जो प्राण्यांपासून माणसांमध्ये संक्रमित होतो आणि संक्रमणाचा मार्ग असतो डास चावणं. आता कुठलाही डास चावला म्हणून हा आजार होतो का? तर नाही. दलदल, नाले, तळं आणि इतर दूषित पाण्याच्या भागात जे डास जन्माला येतात ते तळ्याकडचे बगळे, गुरं, डुक्कर यांना चावतात. त्यांच्यामधून हा व्हायरस डासांमध्ये येतो आणि त्यांच्याकडून तो माणसांमध्ये संक्रमित होऊ शकतो. पण आतापर्यंत ज्या रुग्णांच्या सी एस एफ टेस्ट करण्यात आल्या त्यामध्ये त्यांना हा आजार कुठल्याही इन्फेक्शनमधून झाला नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे याचं कारण नेमकं काय आहे हे मात्र गूढच आहे. काही डॉक्टरांच्या मते एवढ्या मोठ्या प्रमाणात ए ई एसचे रुग्ण आढळण्याचं कारण जॅपनीज इन्सेफलायटिस ऐवजी चंदीपुरा व्हायरस सुद्धा असू शकतो. जॅपनीज इन्सेफलायटिसचा प्रभाव रोखण्यासाठी लहान मुलांना लस दिलेली असते, पण चंदीपुरा व्हायरसवर अद्याप लस आलेली नाही. त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात हा आजार पसरल्याची शक्यता आहे. आता हा आजार नेमका आहे काय, तो इतक्या वेगानं कसा पसरला याची तपासणी करण्यासाठी पुण्याच्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी आणि दिल्लीच्या नॅशनल सेंटर फॉर डिझीज कंट्रोलनं आपापल्या टीम्स पाठवल्यात.
या टीम्स या रुग्णांचे आणि आजूबाजूचं पाणी, अन्न यांचे सॅम्पल घेऊन या मृत्यूमागचं कारण शोधणार आहेत. इंडिया टुडेनं दिलेल्या एका बातमीनुसार मागच्या काही दिवसात सापडलेले रुग्ण हे एन्सेफलायटिस ऐवजी एन्सेफॅलोपॅथीचे रुग्ण म्हणून ट्रीट केले जात आहेत. आता यात फरक काय, तर एन्सेफलायटिस म्हणजे मेंदूला सूज येण्यासाठी कारणीभूत असलेलं व्हायरल इन्फेक्शन, तर एन्सेफॅलोपॅथी हे पॉयझनिंग, टॉक्सिन्स किंवा पर्यावरणीय घटकांमधून सुद्धा होऊ शकतं. पण डॉक्टरांना अजून याबद्दल खात्री नाहीये की हा आजार कुठल्या इन्फेक्शनमुळे पसरलाय की खरंच यामागे पर्यावरणीय कारण आहे. आता आजाराचं कारण आणि नक्की कोणता आजार झालाय हे अजून स्पष्ट झालं नसलं तरी छिंदवाडाचे कलेक्टर शिलेंद्र सिंग यांनी दोन कफ सिरप्सच्या विक्रीवर बंदी आणली आहे. याबद्दल डॉक्टर, मेडिकल आणि पालक सगळ्यांना अलर्ट सुद्धा करण्यात आले. सिंग यांच्या म्हणण्यानुसार बायोप्सी रिपोर्टमध्ये असं दिसतंय की किडनी फेल होण्याचं कारण दूषित औषध घेणं आहे. पाण्याचे जे सॅम्पल्स गावातून घेण्यात आले त्यात कुठलंही इन्फेक्शन दिसत नाही, त्यामुळे औषधांची लिंक दुर्लक्ष करून चालणार नाही. सिंग यांच्या आदेशानुसार कोल्ड्रिफ आणि नेक्स्ट्रो डी एस या दोन सिरप्सवर बंदी घालण्यात आली. मृत्युमुखी पडलेल्या मुलांच्या पालकांनी दिलेल्या माहितीनुसार या मुलांना सुरुवातीला त्रास झाला तेव्हा त्यांना स्थानिक डॉक्टरांकडे नेण्यात आलं, तेव्हा त्यांना कफ सिरप देण्यात आलं, तेव्हा त्यांना बरंही वाटलं. पण नंतर काही दिवसांनी त्यांची तब्येत प्रचंड खालावली आणि त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे आता कफ सिरप सुद्धा संशयाच्या भोवऱ्यात आहे. पण एक कफ सिरपमुळेच झालं असावं हा फक्त संशय, ठोस कारण नाही. शेवटचा मुद्दा म्हणजे या आजाराचे सिम्पटम्स काय आहेत, तर ताप, डोकेदुखी, उलटी, मान जड होणं, उजेडाचा त्रास होणं, पॅरालिसिस, गुंगी येणं, झटके येणं. हा आजार शरीरात वेगानं पसरतो आणि थेट मेंदूपर्यंत पोहोचतो. त्यामुळे ब्रेन हॅमरेज होणं, कोमामध्ये जाणं आणि मेंदूला सूज येऊन मृत्यू होणं यांचं प्रमाण वाढलंय. या आजारावर अजून तरी अचूक उपाय सापडलेला नाही, त्यामुळे ट्रीटमेंट देऊन मुलांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. यातून वाचण्याची शक्यता कमीच आहे, पण वाचल्यावरही लॉंग टर्म आजार होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे प्रशासनाकडून काळजी घेण्याचं, दूषित पाण्याच्या आजूबाजूला न राहण्याचं आणि कुठलाही त्रास अंगावर न काढण्याचं आवाहन केलं जात आहे. प्रशासनाकडून वेगवेगळी पथकं तपासण्या करत या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रयत्न करतायत. पण लहान मुलं या आजाराला बळी पडत असल्यानं आणि याचे अचूक उपचारही नसल्यानं सध्या तरी वाढली आहे ती फक्त भीती.